सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
सांगली येथे धारदार शस्त्राने तरुणावरती खुनी हल्ला. सांगली येथील विश्रामबाग परिसरातील सह्याद्री नगर जवळील गजानन नगर अय्यंगार बेकरीच्या कारखान्याच्या समोर धारदार शस्त्राने एकावर खुनी हल्ला करण्यात आला आहे. मुबारक असीउल्ला शहा, वयवर्ष बेचाळीस, राहणार प्रकाश नगर, सांगली या तरुणावरती धारदार शस्त्राने हल्ला केला असून या हल्ल्यात तरुण मयत झाले असल्याचे समजतंय. सदरचा हल्ला झालेला तरुणाचा खून झालेला असून सर्वसाधारण आठ ते दहा जणांनी मिळून हा खून केलेला असल्याचे कळते. हल्लेखोर पसार झालेला आहे. पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झालेले असून पुढील तपास संजयनगर पोलीस स्टेशन करीत आहेत.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.